Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुगट बस स्थानक दुरुस्तीच्या नावाखाली 2 लाख रुपयांचा भ्रष्टाचार, आमदार.श्रीजया चव्हाण यांनी लक्ष देण्याची ग्रामस्थांची मागणी. मुदखेड तालुक्यातील मौजे मुगट ग्रामपंचायतचा सावळा गोंधळ उजेडास आला असून मुगट बस स्थानकाच्या दुरुस्तीच्या नावाखाली 2 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची तक्रार शंकर गोपीनाथ मुंगल यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. मुगट ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगनमताने चक्क बसस्थानक दुरुस्तीच्या 15 वित्त आयोगाच्या आणि निधी 2 लाख रुपयांचा भ्रष्टाचार करून हडप केल्या असल्याचे सांगितले. पंचायतच्या ॲपच्या माध्यमातून संबंधित गुत्तेदार गोविंद कपाटे यांनी बस स्थानकाची सीमा भिंत, बाजूची भिंत व संरक्षण भिंतीचे काम पूर्ण केले असल्याची मेरी पंचायतच्या ॲपच्या माध्यमातून उघडकीस झाले आहे. मुगट बस स्थानकाच्या नावाखाली होणारा भ्रष्टाचार याकडे आमदार.श्रीजया चव्हाण यांनी लक्ष देण्याची ग्रामस्थांची मागणी जोर धरत आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
माझं नाव शंकर गोपीनाथ मुंगल, राहणार मुगट, तालुका मुदखेड आणि जिल्हा नांदेड. सदरील विषय ग्रामपंचायत मुगट यांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे बसस्टँडबद्दल, तेव्हा ग्रामसेवक कोपलवार व सरपंच वंजे आणि कॉन्ट्रॅक्टर कपाटे यांनी सप्टेंबर 2024मध्ये ग्रामपंचायत मार्फत बसस्टँडची आपल्या दुरुस्ती करण्याचं केलेलं आहे. पण त्यांनी ॲक्च्युअलमध्ये दुरुस्ती काही केलेली नाही, सगळं कागदपत्री पैसे उचलून घेतलेले आहेत. आणि सध्या जर आपण बघितलं तर आपले बसस्टँडची दुर्व्यवस्था बघा तुम्ही. हे जे आहे आपलं बसस्टँड ॲक्च्युअलमध्ये हे आहे, म्हणजे जे काही काम केले ते कागदपत्री काम केले, ओरिजिनलमध्ये काहीच काम केलेलं नाही. पैसे उचलून घेतलेत परस्पर आणि काही काम झालेलं नाही, सगळं बोगस झालेलं आहे काम. याचं निवेदन आपण ऑलरेडी गट विकास अधिकाऱ्याला दिलेलं आहे.
त्यांना आपल्याला काही सांगितलं?
हा, गट विकास अधिकारी म्हणले की भाडेकर यांना पण विस्तार अधिकारी भाडेकर यांना नेमलेलं आहे आणि त्यांच्या मार्फत चौकशी करणार आहेत.
ग्रामसेवकाचं आपलं बोलणं झालं काय?
हा, ग्रामसेवकासोबत बोलणं झालेलं आहे. ग्रामसेवक म्हणतायत की हे काम आम्ही केलंच नाही आणि जर आपण बघलं पोर्टलवर तर सगळे कामाचे पैसे उचलून घेतलेले आहेत. त्याचे इनव्हॉइस नंबर, कॉन्ट्रॅक्टरचे नंबर, सरपंचाची सही, ग्रामसेवकाची सही, सर्व काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे पोर्टलवर ऑनलाईन.
असलंच आपल्या गावामध्ये पोर्टलला किती किती बिल काढलेला आहे?
यांनी 2 लाख रुपये या बस स्टँडची दुरुस्ती म्हणून बिल उचलून घेतलेलं आहे. असंच विद्यार्थ्याची एक अभ्यासिका म्हणून आहे, त्याचे 2 लाख रुपये उचलून घेतलेले आहेत. गावात घनकचरा व्यवस्थापनाची असाच काळा बाजार केलेला आहे. गट्टूचा म्हणून गावात बसले, त्याचाही काळा बाजार केलेला आहे. असे एकंदरीत गावात असे खूप सारे घोळ चालू आहेत आणि जलजीवनचं करोडो रुपये उचलले तरी अजून कोणाच्या घरी पाणी आलेलं नाही.
आम्हाला बस स्टँडच नाही भाऊ बसायला.
आपलं गाव कोणतं?
माझं गाव खांबाळा.
किती वेळ बसले?
एक तास झाला असं, एक तास झालं. पण इकडून रोडहून वाहनं जात्यात, काही उडून बिडून लागन, त्याचं भीती पण वाटतं.